झाला त्याबद्दल सर्वांचे स्वागत करतो आणि तुमचं स्वागत.
बँकेची गेल्या वर्षभरामध्ये जी काही प्रगती झाली, बँकेचे भागभांडवलामध्ये लाखांनी वाढ झालेली आहे. हे वर्षभरातलं सांगतोय मी तुम्हाला, ते जेव्हापासून तयार होतं. कोटी 37 लाखावर आला.
62 कोटी 45 लाख म्हणून 33 कोटी 37 लाख कमी झाला आहे.
कमी झाला, कमी झाला.
29.
16.43 होता तो 1.72नी कमी झाला. आणि याच्यापूर्वी कमी झालेली नव्हती. मला वाटतं इतर बँकेमध्ये कुठेही झाली नसेल. वाढीव खरीप पीक कर्ज देण्याचं धोरण ठरलेलं आहे. विविध ट्रॅक्टर, ट्रॉली व इतर साहित्यासाठी दीर्घ मुदती कर्जाचं वाटप.
पत्रकार परिषद घेण्यात आली, काय सांगाल?
गेल्या 2 वर्षामध्ये नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय प्रगती केलेली आहे. आता नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मराठवाड्यामध्ये नंबर 2ची बँक आहे. आमच्या ठेवी 75 कोटीनं वाढलेल्या आहेत. भागभांडवलामध्ये 3 कोटी 42 लाखाची वाढ झाली आणि आम्ही यावर्षी 24-25मध्ये 450 कोटीचं शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं. बँकेची गुंतवणुकीमध्येही वाढ झालेली आहे 144 कोटींनी. बँकेची संचित तोटा कोटीने कमी झालेला आहे 33 कोटी 37 लाखांनी आणि NPA देखील 1.93नं कमी झालेला आहे. आणि आमचं मार्चमध्ये आम्ही 15च्या खाली आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही नक्की आणू. अनिश्चित तफावती 2 कोटी 5 लाखांनी कमी झालेली आहे. आपण काही नवीन धोरण स्वीकारलेले आहेत, ज्यामध्ये गोल्ड लोन देण्याची व्यवस्था आता आपल्या बँकेमध्ये, कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आपण करतोय. तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी गोल्ड लोन देण्याची व्यवस्था असेल. मीडियम कर्ज ट्रॅक्टरसाठी वगैरे आपण बंद केलेलं होतं मधल्या काळामध्ये, पण आता आपण ट्रॅक्टरसाठी, ट्रॉली, नांगर ह्यासाठी शेतकऱ्याला आम्ही कर्ज वाटप करणार आहोत. घर कर्ज देखील देण्याचा एक अतिशय चांगला निर्णय आम्ही घेतलेला आहे. घरासाठी देखील आम्ही कर्ज देतोय. आता नव्यानं आपण QR system आपल्याकडे डेव्हलप करतोय, म्हणजे आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला देखील QRनं आर्थिक व्यवहार करता येतील. अशा प्रकारे आमची खूप चांगली प्रगती होत आहे आणि ह्याच्यामध्ये अजून प्रगती करण्याचा आमचा सगळ्याचा प्रयत्न आहे.
झालं.